आता एक मोठी बातमी. ए आय वर्चस्ववादामध्ये भारतानं सुद्धा एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. भारतानं अमेरिका, चीनला आव्हान देण्याची तयारी सुरू केली आहे. दहा महिन्यांमध्ये भारताचा ए I chatbot तयार करण्यात येणार आहे आणि त्यासाठीची रूपरेषा सुद्धा तयार करण्यात आली आहे. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. मायक्रोसॉफ्टच्या ए आय संशोधन संस्थेचे प्रमुख सॅम ऑल्टमन हे फेब्रुवारीमध्ये दिल्लीला भेट देऊ शकतात आणि या दौऱ्यामध्ये ते भारतीय अधिकाऱ्यांसोबत एक बैठक सुद्धा घेणार आहेत. जपानची सॉफ्टबँक ओपन ए आय मध्ये दोन पूर्णांक पंधरा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, आता चीन आणि अमेरिकेला आव्हान देण्याची तयारी भारतानं सुरुवात सुरुवात केलेली आहे. नेमकं हे चॅटबॉट कसं असेल आणि भारताला याचा नेमका कसा फायदा होणार आहे?
दहा हजार पाचशे कोटी रुपयाची ही गुंतवणूक आहे आणि चीनने हे दाखवून दिलं डीप सीक नंतर की अमेरिकेच्या तुलनेमध्ये अगदी एक तृतीयांश पेक्षाही कमी रक्कम गुंतवून आपण एक असा प्लॅटफॉर्म उभा करू शकतो की जो platform L L M, large language model मधलं एक आदर्श स्वरूप असेल. आणि आपण बघितलं ऋतुजा की ह्या डीप सीक नंतर अमेरिकेतले शेअर बाजार कोसळले. त्याचं कारण असं आहे की डेटा सेंटर आपण ज्याला म्हणतो, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सतत म्हणतायत की महाराष्ट्र हे डेटा सेंटर असणारं देशातलं सगळ्यात मोठं राज्य असणार आहे. त्या डेटा सेंटरसाठी ज्या गोष्टीची उपलब्धता हवी आहे ती किती मर्यादित स्वरूपामध्ये आपण वापरून एक उत्तम अशा पद्धतीचं एल एल एम तयार करू शकतो हे चीननं दाखवलं आणि त्यात जगभरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आता सॅम अल्टमन हे खरं तर आज माझ्याकडे तशी अधिकृत माहिती नाहीये, पण आज ते चार वाजता पुण्यामध्ये असणार आहेत असं कळतं आहे. पण अधिकृतपणे त्यांची जी माहिती आलेली आहे ते पाच तारखेला दिल्लीमध्ये भारत सरकारबरोबर चर्चा करणार आहेत. सॅम अल्टमन म्हणजे जे ए आय चे सीईओ आहेत ते येत आहेत आणि हे जे मॉडेल ह्याच वेळेला आपण जे घोषित केलेलं आहे ते अनेक अर्थाने महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात आहेत. आता आपल्याकडची जिओ सारखी कंपनी जर आपण बघितली तर तिचं आत्ताचं नेटवर्किंग आपण त्याचा अंदाज घेतला तर जवळपास देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ते नेटवर्किंग पोहोचलेलं आहे. महाराष्ट्र आपलीच बी एस एन एल जी कंपनी आहे ते आता फाईव्ह जी कडे वळलेली आहे आणि आपल्याकडे आता ज्या चिप आहे त्या चिपचा सुद्धा बाजार जवळपास एक दहा ते पंधरा हजार कोटीचा असेल अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला जातो आहे. भारतामध्ये आपल्याकडे ह्युमन रिसोर्सेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आता भारत सरकारनं जी लीड घेतली आहे, काल त्याची अधिकृतपणे घोषणा अश्विनी वैष्णव यांनी दिल्लीमध्ये केली, तर असं दिसतं आहे की चीननं जो पुढाकार घेतलाय त्या पुढाकाराच्या आधीच भारत सरकारनं ह्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू केलेले होते की आपला सुद्धा स्वतःच एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक मोठं ऍप असावं आणि त्या दृष्टीने ती कालची घोषणा आहे. आता काही गोष्टी तर आधीच घडताना दिसतात, जसं आता पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये पन्नास एकरवरती पसलेलं पसरलेलं भारत सरकारचं स्वतःचं फलोत्पादनाचं एक मोठं फुल उत्पादनाचं मोठं इन्स्टिट्यूट आहे. त्या इन्स्टिट्यूटमध्ये तीन चार आठवड्यापूर्वीच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित असलेल्या रोगाच्या आयडेंटिफिकेशन संदर्भात केंद्र सरकारने एक ऍप लॉन्च केलाय. आणि आपण आता भारतामध्ये कितीतरी मोठे प्रयत्न बघतो आहोत की जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने सुरू झाले. अशा वेळेला भारत सरकारची ही घोषणा अनेक अर्थाने महत्वाची आहे. विशेषतः जे लोकल कन्झम्पशन आहे आपलं इंटरनेटचं, ते कन्झम्पशन आणि त्यायोगे होणारे उपयोग पाहता या घोषणेला अनेक अर्थाने महत्व आहे. आणि सर्वात कमी किमतीमध्ये हे मॉडेल तयार होणार आहे. दहा हजार पाचशे कोटी रुपये हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दृष्टीनं अगदी नगण्य अशा स्वरूपाची ही रक्कम आहे. पण एक चर्चा मात्र जगात सुरू झालेली आहे की भारतानं ही गोष्ट करण्यामध्ये उशीर केलेला आहे का?
निश्चितच. त्यामुळे आता परदेशी जे ए I chatbot आहेत त्यावर अवलंबून न राहता भारत आता स्वतःचं हे चॅटबॉट लॉन्च करेल आणि ते नेमकं कसं असेल याची सुद्धा उत्सुकता आहे. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.